नमस्कार. तर आज आपण ज्वारीच्या पिठाचा मस्त असा नाश्ता बनवतोय. मेन म्हणजे असे दोन प्रकारचा आहे, एक नरम असा मऊ लुसलुशीत आणि दुसरा एकदम कुरकुरीत असा. असे दोन प्रकारचा आपण हा नाश्ता बनवणार आहे. हा कुरकुरीत आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असा होतो, अगदी तांबूस कलर आला आहे बघा त्याला, चवीलाही अप्रतिम लागतं आणि मेन म्हणजे घरच्या साहित्यामध्ये बनतो हा. अगदी मोजकं साहित्य आपल्या हाताखालचं ज्वारीचं पीठ आहे. अगदी भाकरीला जे आपण पीठ वापरतो तेच पीठ वापरून मी ह्या नाश्ता बनवला आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी हे ज्वारीचं पीठ आहे, अगदी भाकरीसाठी पीठ वापरतो तेच पीठ आहे. एक कप ज्वारीचं पीठ घेतलं मी इथे. अगदी भाकरी करतो तेच आहे, वेगळं काय दळलेलं नाही. इकडे मिक्स काय भाज्या घेतल्यात मी, कोथिंबीर, कोबी, गाजर आहे, कांदापात, टॅमॅटो आहे, गाजर आहे, अगदी कांदा आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, थोडं थोडं मी वापरलेलं आहे त्याच्यामध्ये. आता एक कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये हे सगळं भाज्या वा तुम्हाला ज्या आवडतात त्या भाज्या वापरा. माझ्या घरात ज्या होत्या त्या मी वापरते, तुमच्याकडे जे असतील ते वापरा, आवडत असेल तर वापरा. मस्त असे कांद्याची पात, गाजर, एक अर्ध गाजर किसून घेतलं आहे मी, एक लहान टॅमॅटो आहे आणि एक कांदा. कांदा आता मुलं तुमची खात नसतील, आवडत नसेल तर नाही वापरला तरी चालेल. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे आहेत. इकडे मी बेसन पीठ घेतलं एक चमचाभर आणि एक चमचा रवा घेतला आहे. आता हे दोन्ही कशासाठी वापरायचं तर ज्वारीचं पीठ जे आहे ते भुसभुशीत असतं, त्याला चिकटपणा नसतो, त्यामुळे थोडासा चिकटपणा यावा म्हणून बेसन एक चमचा घेतला आहे आणि रवा एक चमचा घेतला आहे. आता मीठ घालायचं आहे चवीनुसार, एक चमचाभर जिरं घातलेत मी, हे कच्चं जिरं आहे. आणि लाल तिखट वापरते मी इथे, एक चमचाभर लाल तिखट वापरते. तुम्हाला लाल तिखट वापरायचं नसेल तर हिरवी मिरची कट करून घालू शकता. थोडीशी हळद घालायची, सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याला पाणी घालून अगदी आपण भज्याचं पीठ जसं करतो तशा पद्धतीने करून, त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ. याचे दोन प्रकारचे आपण मी नाश्ता बनवते, एक आहे तो थालीपीठसारखा बनवणार आहे आणि दुसरा कुरकुरीत डोशासारखा. तर त्यासाठी आधी थालीपीठसाठी कसं बनवायचं ते दाखवते तुम्हाला मी. थोडंसं घट्टसर करायचं, एकाच पिठामधून दोन आपले नाश्ता तयार होतात. तर मी एक ग्लासभर पाणी घालते. पाणी जरा तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करा.
गाठी मोडून छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक ग्लासभर पाणी घेतलं आहे मी, एक अख्खा ग्लास पाणी मोठा ग्लास भरून आहे ते घेतलं आहे. आता परत परत बघूया आणखी किती लागतं आहे ते. पीठ जशा पद्धतीने बनवायचं तसं हळूहळू पाणी घालायचं. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गाठी सगळ्या मोडून घ्यायच्या. मोठ्या चमच्याने मिक्स करून घेते. हे बघा, बघू शकता इतपत हे केलेलं आहे मी. इतपत ह्याच्यापेक्षा पातळ नाही करायचं, ह्या थालीपीठासाठी करायचं आहे ते. इतपत हे घट्टसर करायचं आहे. आता याला एक झाकून एक पाच ते सात मिनिट ठेवायचं आणि नंतर आपण लगेच बनवायला घेऊया. एक पाच मिनिट झालेत. हे कशासाठी ठेवायचं तर आपण रवा घातलेला असतो, थोडासा रवा फुलण्यासाठी फक्त घालायचं. तुम्हाला जर रवा घालायचा नसेल हरकत नाही, बेसन पीठ हे थोडंसं वापरू शकता. तर तवा गरम करून घ्यायचा, चांगला कडकडीत दवा तवा गरम करायचा. बघू शकता तर छान धूर यायला लागला आहे तव्याला. याच्यावर एक चमचाभर तेल घालायचं आणि टिश्यू पेपरने पुसून काढायचं तेल. सावकाश करा, तेल एकदम तवा कडक असतो त्यामुळे थोडंसं चढ हाताला चटके लागतात. आणि आता याच्यावर आपण हे आता हे याच्यावर बॅटर ओतून घ्यायचं. हे इतपत घट्टसर करायचं, जास्त घट्टही करू नका थालीपीठ बनवण्यासाठी. तर एक एक चमचा दीड चमचा घालायचा याच्यावर. आणि काय करायचं, बाजूनी सुरुवात करायची, मध्ये पहिल्यांदा घालू नका कारण तवा गरम असतो, गॅसमध्ये असतो, त्यामुळे मध्ये लवकर घालायचं नाही, हळूहळू करत मग मध्ये त्याचा हे आणायचं. किंवा तुम्ही एकाच मोठ्या वाटीमध्ये घेऊन केलं तरी चालेल किंवा तुम्ही चमच्याने करू शकता. थोडंसं असं हे जाडसर करायचं, म्हणजे हे मऊ लुसलुशीत होण्यासाठी. दोन प्रकारचे करते मी, मऊ आणि कुरकुरीत असं, त्यामुळे हा मी मऊ लुसलुशीत करण्यासाठी एवढं जाड केलं आहे. आता हे चांगलं सुकलं वरून की मग तेल घालायचं. लगेच ओलं असताना तेल घालू नका. एक चमचा दीड चमचा तेल घालते, तूपही घालू शकता तुम्ही, पण हा तिखटाचा प्र पदार्थ आहे त्यामुळे तेल चालतं. तुम्हाला आवडत असेल तर बटरही घालू शकता, तुमची मुलं जर खात असतील तर. आणि आता ह्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत, सावकाश कडा सोडवून घ्यायचा. नॉनस्टिक तव्यावरच मी केलं आहे हे. चारी बाजूने सगळ्या बाजूने आधी कडा सोडवून घ्यायच्या. हा मी मोठा घातला आहे म्हणून तुम्ही अगदी लहान लहानही करू शकता. छान तवा घासून आणि बघा पलटून घ्यायचं मस्तपैकी असं असं मस्त अशी जाळी सुटली आहे बघा त्याला. अगदी आपण मी दहीसुद्धा वापरलेलं नाही. तुम्ही याच्यात आवडत असेल तुम्हाला तर ताक करा, ताकामध्ये हे पीठ भिजवून घ्या तरी चालेल.
दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घ्यायचा आणि आपला मऊ लुसलुशीत असा हा थालीपीठ तयार झालं. डोसा म्हणू शकता तुम्ही, थालीपीठ म्हणू शकता. अशा पद्धतीने हे करायचं. थोडंसं दाबून दाबून उलथाण्याने छान भाजून घ्या, कारण पीठ एकदम ओलं असतं, त्यामुळे आतून गॅस थोडासा मंद ठेवायचा, म्हणजे मीडियम ठेवायचा आणि गॅसवर छान भाजून घ्यायचं असे हे. आता मी तुम्हाला कुरकुरीत डोसा क-, कसा करायचा ते दाखवते. काढून घेते आता मी ह्या याला. मऊ लुसलुशीत असं हे छान थालीपीठ तयार झालं. आता हे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा अगदी सॉसबरोबरही खाऊ शकता. आता कुरकुरीत डोसा कसा करायचा ते बघूया. अगदी मस्त असा कुरकुरीत होतो. थोडंसं पाणी घातलं आहे मी, तुम्ही बघू शकता, आणि एकदम पातळ बनवलं आहे बघा. अगदी तव्यावर ओतल्याबरोबर जाळी पडली त्याला. एकाच बॅटरमध्ये दोन प्रकारचे आपल्याला नाश्ता तयार होतो. चमच्याने छान चारी बाजूनी ओतून घ्यायचं किंवा मग एका मोठ्या पेल्यामध्ये घ्या आणि चारी बाजूनी अशा आधी बाजूनी ओतून घ्या आणि मग मध्ये या तेल सोडायचं. आता याला थोडासा वेळ लागतो कारण जास्त पाणी असतं आणि गॅस मोठा करायचा नाही, अगदी मीडियम म्हणण्यापेक्षा एकदम स्लो मध्यम गॅस ठेवा किंवा एकदम बारीक केला तरी चालेल गॅस. आणि आता हे बघा मस्त असा खरपूस भाजून झालाय. आता काढून घ्यायचं, बाजू त्याची पलटी करायची. थोडा वेळ दिला तुम्ही गॅस बारीक मंद गॅसवर ठेवला की आपोआप सुटून येतं हे, घाई करायची नाही. बघा मस्त असा तांबूस कलर आलाय आणि एकदम कुरकुरीत हा ज्वारीच्या पिठाचा डोसा, मसाला डोसा म्हणू शकता तुम्ही, हे असा तयार होतो. बघा मी दोन्ही प्रकारचे करून दाखवलेत, तुम्हाला जे आवडले ते बन बनवा. मस्त अगदी भाकरीच्या पिठापासून तयार झालेले. आता हे प्लेटमध्ये काढून घेते. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.